विजयाचा गुलाल जो आहे उधळत आहात, काय बोलाल आज?
अ, विजयाचा गुलाल परवापासून आहे. जनतेने स्वीकारलेलं होतं आणि जनतेने आपल्याला आपला विजय दाखवलेला आहे, त्यामुळे जनतेचे आभार आहे.
धन्यवाद. आपण जर बघत असाल मॅडम, विजयाचा गुलाल उधळतो आहे, काय बोलाल?
खूप आनंद होतोय आणि सगळ्या मतदारांचे आभार मानते मी, ज्यांनी मला अमूल्य मत देऊन विजयी केलं.
धन्यवाद. आपण जर बघत असाल या ठिकाणी तर प्रभाग क्रमांक एक मधून जे आहे आपण तुकाराम म्हात्रे, त्याचबरोबर गौरीताई वाघ ज्या आहेत आपल्याला विजयी झालेल्या बघायला मिळत आहेत आणि त्याच निमित्त भव्य अशी रॅली जी आहे या ठिकाणी काढण्यात आलेली आहे. प्रभाग क्रमांक एक मधून तुकारामजी म्हात्रे आणि गौरीताई वाघ जे आहेत त्या विजेत्या झालेल्या आहेत आणि भव्य रॅली जी आहे आपल्याला या ठिकाणी त्यांच्या माध्यमातून बघायला मिळते आहे. बघत रहा आपले बदलापूर स्वप्नालीसह संपूर्ण परिसरात जर आपण बघत असाल तर बदलापूर शहरामध्ये विविध ठिकाणी जे उमेदवार निवडून आलेले आहेत त्यांच्या विजय रॅली जी आहे आपल्याला बघायला मिळते आहे. धन्यवाद.